जय हिंद. भूआकृतीशास्त्र म्हणजेच Geomorphology. तर हा विषय का महत्त्वाचा आहे? या विषयाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची माहिती मिळते? हा विषय इतका जास्त भूगोलाच्या विषयामधला हा भाग इतका महत्त्वाचा का आहे? या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू या व्हिडिओच्या माध्यमातून. Geomorphology म्हणजे बघा, हा भौगोलिक शास्त्राचा एक महत्त्वाचा उपविभाग आहे. यामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावरील विविध भौगोलिक रचना, त्यांची निर्मिती प्रक्रिया आणि विकास याबद्दलचा अभ्यास केला जातो. ठीक आहे, याची डेफिनेशन जर करायची झाली तर बघा, याची परिभाषा बघायचं झालं तर भूआकृतीशास्त्र म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील विविध आकार, उदाहरण बघायचे, पर्वत आहेत, पठार आहेत, खोरे आहेत, दऱ्या आहेत, नद्या, किनारे, वाळवंटी प्रदेश इत्यादींचा अभ्यास करणारे शास्त्र. ठीक आहे, म्हणजे याला आपण काय म्हणू शकतो? Geomorphology, भू आकृतीशास्त्र. भू आकृती म्हणजे बघा, भू म्हणजे जमीन आणि त्याच्या ज्या आकृती आहेत, ठीक आहे, भू म्हणजे जमीन, जमिनीच्या वेगळ्या वेगळ्या ज्या आकृती आहेत यांचा अभ्यास करणारं शास्त्र, ज्यामध्ये पठार, पर्वत, नद्या, दऱ्या, खोऱ्या, किनारे, वाळवंटी प्रदेश हे सगळं त्याच्यामध्ये येते. ठीक आहे, आता ह्या भूआकृतीशास्त्राचं महत्व काय आहे बघा, याचा विचार केला तर जमिनीचा वापर, शेती, ठीक आहे, जमिनीचा वापर, त्यामध्ये शेतीचा विचार केला, जलसंधारणाचा विचार केला, त्याच्यानंतर खनिजांचा शोध, नागरी योजना यासाठी उपयोगी असं महत्वाचं हे शास्त्र आहे. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापनामध्ये विचार केला तर भूकंप आहे, भूस्खलन आहे, मार्गदर्शक या गोष्टींचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला या विषयाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पर्यावरणीय अभ्यास करण्यासाठी, वनसंपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि जलस्रोत नियोजनासाठी या विषयाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, जिओमॉर्फोलॉजीमध्ये आपल्याला काही वेगळ्या वेगळ्या रचना पाहायला मिळतात. त्यामध्ये आहे तिथं प्लॅटो पाहायला मिळतंय. या प्लॅटोला आपण काय म्हणतो? पठार म्हणतो. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं मोठे मोठे तुम्हाला पर्वतरांगा दिसत आहेत. त्या पर्वतरांगाच्या नंतर इथं क्लिप्स आहेत. त्याच्यानंतर हे बेसिन आहेत. बेसिन म्हणजे दऱ्यांचे, नद्यांचे खोरे आहेत. त्याच्यानंतर इथं बघा डेल्टा दिसतंय. डेल्टा म्हणजे समुद्राचं पाणी आत नदीच्या मुखामध्ये जिथपर्यंत शिरते तो वाला भाग म्हणजे डेल्टा. ठीक आहे, त्याच्यानंतर हे नद्यांचे खोरे पाहायला मिळतात. त्यानंतर इथं तुम्हाला सपाट असा डोंगरांच्या वरचा सपाट भाग म्हणजेच पठार पाहायला मिळतंय. तर हे जे सगळे आहेत हे Geomorphology या विषयामध्ये याचा अभ्यास केला जातो. आता Geomorphology मध्ये बघा या भूआकृतींचे प्रकार काय आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये मेजर लँडफॉर्म्सचा जर विचार केला तर याचे मुख्य प्रकारांचा विचार केला तर आंतरिक शक्तीने निर्माण झालेल्या रचना. ठीक आहे, भूआकृतींचे प्रमुख प्रकारांमध्ये बघा भू आंतरिक शक्ती म्हणजे भू म्हणजे जमिनीच्या आतमध्ये ज्या शक्त्या आहेत त्यांनी निर्माण झालेल्या रचना, याला आपण एंडोजेनिक लँडफॉर्म्स म्हणतो. ठीक आहे, एंडोजेनिक लँडफॉर्म्स. आता जमिनीच्या आतमध्ये कोणत्या शक्ती आहेत बघा, ज्यामध्ये एक आहे ज्वालामुखी. या ज्वालामुखीमुळे कोणत्या भूच्या जमिनीच्या कोणत्या रचना होतात, आणि दुसरा आहे पर्वत. ठीक आहे. आता बघा, भूकंपाने निर्माण झालेल्या रचनाचा विचार जर केला तर भूकंप जे आहे, त्याच्यानंतर ज्वालामुखी जे आहेत, या जमिनीच्या आतमधल्या रचना आहेत, त्यांच्यामुळे जमिनीची किंवा जी काही आपल्या इथं भूमी आहे हिच्या रचना बनतात. आणि त्याच्यानंतर दुसरा आहे जमिनीच्या बाहेरच्या गोष्टी. ठीक आहे. जमिनीच्या आतमधून विचार केला तर ज्वालामुखी आहे, त्याच्यामुळे भूकंप येतात, त्याच्यामुळे निर्माण झालेल्या रचना वेगळ्या. आता बाह्य शक्ती, ठीक आहे, बाह्य शक्तीला आपण म्हणतो एक्झोजेनिक लँडफॉर्म्स. एक्झोजेनिक लँडफॉर्म्स म्हणजे काय? बाह्य शक्तीने निर्माण झालेल्या रचना. आता बाह्य शक्ती कोणत्या आहेत बघा, नदी आहे, वारा आहे, हिम आहे. हिम म्हणजे बर्फ, ठीक आहे. बर्फाचे इथं आपण ग्लेशियर पण म्हणू शकतो, बर्फाच्या नद्या पण म्हणू शकतो. त्यानंतर समुद्र आहे, यांच्या क्रियेने तयार होणाऱ्या रचना. आता नदीच्या वाहण्यामुळे जे नद्यांचे खोरे तयार होतात, त्याच्यानंतर नदीचा जो प्रवाह नदीचं जे पात्र तयार होतंय, वाऱ्यामुळे दगडांना फोडून वगैरे बारीक बारीक रेतीच्या कणांमध्ये रूपांतर होते. तसंच आपल्याला रेतीमध्ये रेतचे मोठे मोठे असे आपल्याला पहाड झालेले दिसतात. त्याच्यानंतर ग्लेशियरमुळे मोठ्या मोठ्या पर्वतांना तोडून त्यांच्या नद्या बनलेल्या दिसतात आपल्याला. ग्लेशियरमुळे तयार झालेले असे बर्फामुळे तयार झालेले असे ग्लेशियर दिसतात. समुद्राच्या काठावरचा जो किनारी मैदानी प्रदेश आहे ती रचना समुद्रामुळे तयार झालेली आहे. तर ह्या ज्या क्रिया आहेत ह्या जमिनीवरती बाहेरच्या दिशेनं याच्यावरती कार्य करायला आहेत, म्हणून ह्याला एक्झोजेनिक लँडफॉर्म्स म्हणायचं. ठीक आहे. याच्यामध्ये उदाहरण आहे त्याचे खोऱ्या, दऱ्या, डोंगराळ पठारे, वाळवंटी टेकड्या. वाळवंटी टेकड्यांना आपण डून्स म्हणतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, भूआकृती तयार होण्यामागील काही शक्ती आहेत. आता याच्यामध्ये forces responsible for landforms development. ठीक आहे, याच्यामध्ये आपण बघितलं एंडोजेनिक होत्या आणि एक्झोजेनिक. ह्याच्यामध्ये एंडोजेनिकचा जर विचार केला तर पृथ्वीच्या आतील हालचाली, जसे की आपण पाहिलं उदाहरण तसं ज्वालामुखी. ठीक आहे, ज्वालामुखीचा ज्यावेळेस उद्रेक होते, ज्वालामुखीमुळे वेगवेगळ्या पर्वतांची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर भूकंप आहेत, भूकंपांमुळे तयार झालेले पर्वत असतील, डोंगर असतील, यांमुळे तयार होणाऱ्या पर्वत रचना. आणि एक्झोजेनिकमुळे काय, हवामान, पर्जन्य, तापमान, वारा, नदी, हिमनद्या आणि समुद्राच्या लाटा यामुळे तयार होणाऱ्या ह्या ज्या विविध रचना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर घर्षण आणि अपरदन क्रिया. ठीक आहे, याला आपण म्हणू शकतो वेदरिंग अँड इरोजन. आता बघा, इथं तुम्हाला दिसतंय घर्षणांमुळे, इथं जर घर्षणामुळे तयार झालेली ह्या नदीसारखी रचना आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, याला म्हणू घर्षण वेदरिंग. ठीक आहे, तर खडकांचं तापमान आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर पडणारे पाणी आहे, जीवजंतू आहे इत्यादींमुळे होणारा हळूहळू ऱ्हास, याला आपण वेदरिंग किंवा घर्षण म्हणू शकतो. दुसरा आहे अपरदन. ठीक आहे, खडकांचा व भूभागांचा नद्या, वारा, समुद्र याद्वारे होणारा जो ऱ्हास आहे आणि ह्यांना नद्याच्या पाण्यामुळे ऱ्हास होते, पुन्हा ते त्याच्यातले जे काही पर्वत, त्याच्यातले जे काही डोंगरातले दगडाचे कण आहेत ते वाहून जातात, यामुळे जे तयार होतात यांना अपरदन म्हणू आपण. आणि घर्षण वेदरिंग, ठीक आहे. तर इथं बघा हे जे उदाहरण दिसतंय हे इरोजनचं आहे. पाण्यामुळे इथला जो भाग आहे तो वाहून गेलाय आणि अशी रचना आपल्याला तयार झालेली पाहायला मिळते. दुसरा आहे वेदरिंग. वेदरिंग मध्ये काय झालेलं आहे? घर्षण. आता इथे एक मोठा पहाड असेल अगोदर असा पूर्णवाला, पण इथं वाऱ्यामुळं हजारो वर्षापासून ह्या भागातून वारे वाहत असल्यामुळं इथला जो खडक आहे तो आता वाहून गेलाय आणि इथं ही रचना आपल्याला पाहायला मिळते. तर हे जे आहे हा इफेक्ट आहे वेदरिंगचा, ठीक आहे. तर आपण बघितलंय की भूआकृतीशास्त्रामध्ये जमिनीच्या वेगळ्या वेगळ्या रचना तयार होतात, ते रचना तयार होण्यामागचे जे काही कारण आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत. त्याच्यानंतर मुख्य भूआकृती शास्त्रीय संकल्पनांचा जर विचार केला, याच्यामध्ये इम्पॉर्टंट कन्सेप्ट इन जिओमॉर्फोलॉजीचा विचार केला तर बघा अर्थसंकल्पना आणि संकल्पना आणि त्यांचे अर्थ बघा, युनिफॉर्मिटेरिझम, ठीक आहे. याच्यामुळे भूतकाळामध्ये ज्या प्रक्रिया आजही चालू आहेत या संकल्पनेवर आधारित. त्याच्यानंतर धरणी चक्र, याला आपण म्हणू सायकल ऑफ इरोजन, हे विलियम मॉरिस डेव्हिड यांची संकल्पना आहे. यांनी युवा, प्रौढ आणि वृद्ध अशा तीन अवस्था असतात आणि तीन अवस्थांमधून हे इरोजन तयार होत असते असं त्यांनी सांगितलंय, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे तिसरा संतुलित सिद्धांत, याला म्हणतो आपण आयसो, ठीक आहे, याला आपण म्हणतो आयसोस्टेसी. आणि हे जे आहे आयसोस्टेसी, याच्यामध्ये विचार केला तर पृथ्वीच्या क्रस्टचा संतुलन स्थितीत असण्याचा सिद्धांत, ठीक आहे. हे म्हणतंय की पृथ्वीचा जो क्रस्ट आहे म्हणजे वरचा जो भाग आहे तो एका संतुलित स्थितीमध्ये नेहमीच असतो असं याचा ह्या संतुलित सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. तर हे याच्याबद्दलचे काही महत्त्वाचे सिद्धांत आहेत. आणि त्याच्यानंतर बघा आपण जर पाहिलं तर नदी खोऱ्यांचे जे प्रदेश आहेत, जसे की आता महाराष्ट्राचा विचार करू आपण तर गोदावरी नदी असेल आपली, कृष्णा नदी असेल, तापी नदी असेल, या नद्यांचे जे खोरे आहेत यांचा जो प्रदेश आहे. आणि भारत आणि महाराष्ट्रातील विविध भूआकृतींचा विचार केला तर बघा हिमालय आहे. हा हिमालय जो आहे तो मोडीत पर्वत, ठीक आहे, वलित पर्वत, मोडीत पर्वत यांचं जो उदाहरण आहे. उंच व तीव्र रचना आहे त्याचे जे आकार आहे तो उंच आहे, तीव्र उतार आहे त्याच्यावरती. किनारपट्टीचा विचार केला तर कोकणाची किनारपट्टी, खडकाळ, अरुंद खाडी हे याचे आपल्याला काही उदाहरणं पाहायला मिळतात. पठारांचा विचार केला तर दख्खनचे पठार, डेक्कनचे पठार म्हणजे दख्खनचे पठार, दक्षिणचे पठार म्हणतो आपण याला, प्राचीन लावाचे पठार हे आपल्याला काही महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणारे असे उदाहरणं आहेत, ठीक आहे. तर ह्या सगळ्या रचना ज्या आहेत हे तयार होण्याचे कारण आहेत एन्झोजेनिक आणि एक्झोजेनिक, ठीक आहे. तर यानुसार आपण बघितलं की भूमीच्या आकृत्या कशा तयार होतात. ही भूआकृतीची काही माहिती होती. याच्या अगोदर तुम्हाला पृथ्वीची माहिती घेण्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये पृथ्वीच्या रचनेबद्दलची सविस्तर माहिती सांगितली. तुम्ही इथं ते डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं लिंक आहे ते बघू शकतात, या प्लेलिस्टमध्ये आहे. याच्यानंतर आपण जमिनीशी रिलेटेड, भूमीशी रिलेटेड नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरची माहिती घेऊया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.